माऊली यांच्या रथाला जी बैलजोडी आहे त्यांच्या कुटुंबातील महिला सदस्य माझ्यासोबत आहेत. माऊलींच्या रथाचा बैलजोडीचा मान जो मिळाले आहे त्या कुटुंबातील महिला सदस्य माझ्यासोबत आहेत. ताई, काय नाव आणि तुम्हाला हा रथाचा बैलजोडीचा मान मिळाला आहे?
माझं नाव आरती विवेक गुंडरे. आम्हाला 5 वर्षानंतर बैलजोडीचा मान भेटलेला आहे. आम्ही 40 वर्षापासून प्रयत्न करत होतो. आम्हाला ह्या बैलजोडीच्या 40 वर्षापासून प्रयत्न करत होतो. हा मान दर 5 वर्षांनी गुंडरे पाटील घराण्याला मिळतो. आमची भावकी खूप मोठी असल्या कारणामुळे आम्ही 40 वर्षापासून प्रयत्न करत होतो. तो ह्या वर्षी आम्हाला मान मिळालेला आहे.
कधी तुम्हाला याची माहिती समजली की आपल्याला तो मान जो आहे तो माऊलींच्या पालखींच्या बैलजोडीचा मिळाला आहे आणि काय घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं ज्यावेळेस हा पहिला मेसेज, हा माऊलींचा संदेश तुम्हाला मिळाल्याच्या नंतर?
खूप आनंद झाला. म्हणजे माझ्या सासऱ्यांची खूप इच्छा होती. माझे सासरे आत्ता नाही आहेत, पण त्यांना खूप म्हणजे त्यांची इच्छा होती की आपल्या घराची बैलजोडी ही रथाला बैल लागावी. खूप सगळ्यांना खूप आनंद झाला की आमच्या बैलजोडीला घराला, आमच्या गुंडरे पाटील घराण्याला बैलजोडीचा मान मिळाला. सगळे खूप आनंदी आहे आणि माऊलींची सेवा करण्याचा मान आम्हाला मिळालेला आहे. आम्ही खूप भाग्यवान समजतो आम्हाला.
खरं तर बैलजोडी म्हणलं की आळंदी ते पंढरपूर इथपर्यंतचा प्रवास जो आहे तो त्यांना करावा लागतं. त्यांच्या खानपानाची व्यवस्था वगैरे कशा पद्धतीमध्ये तुम्हाला करावी लागते?
आत्ता सगळी खानपानाची व्यवस्था पूर्ण टेम्पो भरलेले आहेत. आम्ही ते सगळे पुढं नेलेले आहेत. फुलेनगरमध्ये आता आमचे टेम्पो थांबलेले आहेत. ही जोडी बदलून आता हे राजा आणि प्रधान ही जोडी आहे आणि पुढे गेल्यावर संग्राम आणि सावकार यांची ही जोडी बैलजोडी लावणार आहे माऊलींच्या रथासाठी. तिथं गेल्यानंतर राजा आणि प्रधान यांना आराम दिला जाणार आहे.
दोन्हीला दोन्ही बैलजोड्या जेणेकरून तुम्ही नाव घेतलंय त्या तुमच्याच बैलजोड्या दोन्हीला?
चारही पण आमच्याच बैलजोड्या आहे. ह्या 4 बैल आम्ही स्वतः घेतलेले आहे. भावदानमधून आम्ही बाळासाहेब कदम यांच्याकडून राजा आणि प्रधान ही जोडी घेतली आहे आणि हिंजवडीमधून उमेश साखरे यांच्याकडून सावकार आणि संग्राम ही बैलजोडी घेतलेली आहे.
खरं तर त्या बैलजोड्यांच्या किमती काय आहेत नेमकं, असं काही काही तुम्हाला सांगू शकाल का?
राजा आणि प्रधान यांची 5.75 लाखाला आम्ही बाळासाहेब कदम यांच्याकडून खरेदी केलेली आहे आणि उमेश साखरे यांच्याकडून आम्ही 5 लाखाला सावकार आणि संग्राम ही बैलजोडी खरेदी केलेली आहे.
खरं तर ह्याचं या बैलजोडीचं विशेष काय आहे तुम्हाला जेणेकरून ते दिसलं तुम्हाला?
ही बैलजोडी रथाला म्हणजे नाही का रथ ओढण्याच्या ह्याच्या आहे की नाही हे पाहण्यात येतं, किंवा त्यांची शिंग किंवा त्यांचा देखणेपणा किंवा ती बलवान लागतात का, एवढा मोठा माऊलींचा रथ ओढत नाही म्हटल्यावर ते दष्टपुष्ट लागतात हे पाहणी करण्यात येते, किंवा पायांचे पत्रे असतात ते व्यवस्थित चालतात का नाही हे सगळं पाहायला लागतं.
खरं तर छान म्हणजे त्यांना सकाळचा म्हणजे चारा कसा दिला जातो, दुपारचा कसा दिलो, सायंकाळचा कसा दिला जातो, अशी काही माहिती एक कुटुंबातील सदस्य म्हणून आहे?
आहे ना. सकाळी त्यांना कडब्याची कुटी असते, नंतर त्यांना आंबवण असतं, ते पेंड वगैरे असते, मक्याची कुटी असते, पाणी असतं. म्हणजे हा दिवसभराचा त्यांचा रुटीन चालूच असतो.
धन्यवाद. हा मान जो आहे तो गुंडरे पाटील या कुटुंबांना बैलजोडीच्या माऊलीच्या रथाचा मिळालेला आहे आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, हे कुटुंब अतिशय भावनिक झालेलं आहे. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया आणि शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं छत्री देऊन त्यांचं स्वागत केलं गेलं आहे आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का या माऊलीच्या दिंडी सोहळ्यादरम्यान, हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मडिया, पिंपरी चिंचवड.